मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, आहे तितुके जितके पुढे अनेक मिळवावे, महाराष्ट्र राज्य जिकडे. का 2-3 वाक्यातच समजून जाते की मराठी भाषा काय आहे आणि महाराष्ट्र धर्म काय आहे आणि महाराष्ट्र धर्मासाठी आजपर्यंत किती हुतात्म्यांनी आपल्या जीवाचे बलिदान दिले. याच मराठी भाषेबद्दल आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत, कारण गरज आली आहे आपल्याला उभं राहण्याची, त्यासाठी आंदोलन उभं करण्याची. तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार आणि Majha shivar चॅनलमधल्या विषयच खतरनाकमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की हिंदी भाषा सक्ती चालणार नाही आणि मराठीवर अन्याय सुद्धा झालेला आम्ही खपवून घेणार नाही आणि मगरुरी आपली जर वाढत असेल तर त्यासाठी आम्हाला अख्खी लढाई उभी करावी लागणार आहे. आणि ही लढाई जर उभी करण्यासाठी आपण झोपेत राहिलो, शंड राहिलो तर काही होऊ शकत नाही. म्हणून आजच्या विषयाला आज आपण हात घालणार आहोत. थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की नक्की काय होणार आहे. मागच्या आठवड्यात एक बातमी आली की हिंदी भाषा पहिलीपासून सक्तीची केली जाणार आहे. आता यातला सक्ती जो शब्द आहे हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. का महत्त्वाचा आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. तर हा शासनाचा GR आला, शासनाने GR काढला आणि याच्यावर गदारोळ चालू झाला, त्याच्यात राजकीय आरोप प्रत्यारोप चालू झाले. राजकारणाचा भाग वेगळा आहे, पण नक्की केंद्रातून नक्की काय रुजवण्याचा प्रयत्न चालू केला आहे किंवा एक राज्य सॉरी एक राष्ट्र एक भाषा असावी का, हा प्रश्न उभा राहिला आहे आणि हा करण्यामागे हेतू काय आहे यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण मराठीचा आपल्या राज्यामध्ये काय महत्त्व आहे आणि अभिजात भाषा म्हणून केंद्राने मंजुरी दिली असताना हिंदीची सक्ती का पहिलेपासून केली जाते हा प्रश्न उभा राहिला आहे. त्यापूर्वी आपण समजून घेणार आहोत की जे शिक्षण धोरण आहे किंवा जे भाषा निवडीचं धोरण आहे त्याचा इतिहास काय आहे त्याबद्दल आपण जाणून घेणार. महाराष्ट्र राज्य आदिभाषा 1964 मध्ये केलेल्या तरतुदीनुसार काही गोष्टी ठरवून दिलेल्या आहेत. ज्यावेळी आपल्या भारताचं संविधान तयार झालं त्यावेळी भाषेचा प्रश्न ऐरणीवर आला की नक्की कुठे कोणती भाषा वापरली जावी किंवा भारतीय व्यवहारात कोणती भाषा वापरली जावी किंवा भाषांचं आपल्या देशात अनेक राज्य आहेत आणि या राज्याची प्रत्येक प्रादेशिक भाषा वेगळी आहे, मग असं असताना कुठे कोणती भाषा वापरली जावी याचं एक धोरण तयार करून ठेवलेलं आहे. आणि 1962 मध्ये 20 जुलै 1962ला हे धोरण महाराष्ट्र राज्यानं सुद्धा GR द्वारे किंवा कायद्यात त्याचे तरतुदी केलेले आहेत. तर ह्या कशा आहेत, तर त्या कायद्यानुसार प्रत्येक राज्याच्या भाषेच्या प्रादेशिक भाषा ही त्या राज्यात शिकवताना पहिल्या प्रेफरन्सला असावी, हिंदी ही सेकंडरी भाषा म्हणून वापरली जावी आणि जगाची दारं खुलण्यासाठी जे आपल्याला आवश्यक आहे ती ऑप्शनल म्हणजे ऐच्छिक भाषा म्हणून ती वापरली जावी, ती इंग्लिश, असा हा नियम आपल्याला सांगून घालून ठेवलेला आहे. तर समजा आता महाराष्ट्रामध्ये आहे तर मराठी ही तुमची सक्तीची भाषा असणार आहे. मराठी भाषा ही तुमच्या प्रत्येक शाळेत शिकवणं सक्तीचे आहे.
मग ज्यावेळी आपण एखाद्या शाळेचा फॉर्म किंवा कॉलेजचा फॉर्म भरतो त्यावेळी आपल्याला भाषा निवडीचा जो ऑप्शन असतो त्याच्यामध्ये सक्तीची भाषा एकच असते, द्वितीय भाषा एकच असते आणि ऐच्छिक भाषा ही तिसऱ्या नंबरावर असते. मग याच्यामध्ये तुम्हाला मराठी ही पहिल्या क्रमांकावरच असते, ती तुम्हाला सक्तीची असते, ती तुम्हाला निवडावीच लागेल. त्याच्यानंतर हिंदी आणि दुसऱ्या कुठल्या भाषा असतील ह्या तुम्हाला दुसऱ्या क्रमांकावर असतील आणि ऐच्छिक ऑप्शनल म्हणून तुम्हाला इंग्लिश भाषा असेल. तर हा भाषा निवडीचा क्रम आहे. आता सरकार म्हणतंय की हिंदी भाषा सक्तीची का नको? सरकार म्हणतंय, काही लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या की हिंदी सक्तीची केली म्हणून मराठी सक्ती बंद होणार आहे असं नाही, मराठी सुद्धा सक्तीचीच असेल. पण यातला जर कायदा अभ्यासला तर तुम्हाला कळून येईल की सक्तीची भाषा तुम्ही एकच ठेवू शकता. जर हिंदी सक्तीची केली तर मराठी भाषा ही तुमची द्वितीय भाषा, द्वितीय लँग्वेज, सेकंडरी लँग्वेज म्हणून तुम्हाला म्हणजे पर्याय निवडावा लागेल आणि नंतर मग इंग्लिश भाषा ही तुमची ऐच्छिक भाषा असेल. मग पहिलीपासून सक्ती करण्याला विरोध होतोय तो याच गोष्टीसाठी की सक्ती हा शब्द नको आहे, कारण ज्याच्या त्याचा आवडीचा प्रश्न आहे हिंदी. आपल्या महाराष्ट्राची राजभाषा ही मराठी आहे आणि मराठी अभिजात भाषा असताना तुम्ही एकीकडे अभिजात भाषा दिलेल्याचा गवगावा करता आणि ती मराठी कुठेतरी मोडून पडावी किंवा मोडून निघावी यात हे कटकारस्थान चालू आहे का, असा शंकेचा वास ह्याच्यामधून यायला चालू झालेला आहे आणि त्यामुळेच या GR ला एवढा विरोध वाढत चाललेला आहे. पहिलं तर एकतर तुम्ही आता मराठी शाळा जवळजवळ बंद पडत आलेल्या आहेत. तुमच्या नवीन शिक्षण धोरणात सुद्धा भरपूर अशा तुम्ही सोयी करून ठेवलेल्या आहेत जेणेकरून तुमच्या मराठी शाळा बंद पडतील. पटाची संख्या तुम्ही कमी केलेली आहे, त्यामुळे मराठी शाळेचा पट मेंटेन करणं अवघड झालेलं आहे, कारण शासन मराठी शाळांना तेवढी सुविधा देत नाही. त्यामुळे आपोआप ह्या नॉन ग्रँटेड शाळांमध्ये पालक आपली मुलं घालत आहेत आणि बऱ्याच नॉन ग्रँट शाळांमध्ये मराठी शिकवलीच जात नाही, हिंदी शिकवली जाते. आज जर समजा मी आहे, मला ज्या मराठीने पैसे कमवायला शिकवले, मला ज्या माझ्या राजभाषेने पैसे शिकवायला माझ्या मुलांना शिकवण्यासाठी जर उद्या त्या माझ्या मराठी भाषेमुळे मी आज पैसे कमवत असेल आणि त्या पैशाचा वापर करून जर मला मराठी शिकता येत नसेल तर ही दुर्दैवाची बाब ठरणार आहे. आणि आता शाळा बंद पडत आलेल्या आहेत, त्याच्याबरोबर तुम्ही मराठी भाषेवर सुद्धा घाव घालण्याचा प्रयत्न करत आहात आणि जर असंच होत राहिलं तर मराठी भाषा उद्या तुम्हाला ऑप्शन म्हणूनच स्वीकारली जाण्यासाठी त्यात अर्जात तुम्हाला तशी फक्त ऑप्शन म्हणूनच मराठी भाषा राहील. ह्याच्यात जो प्रश्न उभा राहिला महत्वाचा की एक राष्ट्र एक भाषा असावी का? आपले जर राष्ट्रगीत म्हणलं तर त्यात विविधतेने एकटेनं जी प्रतिज्ञा आहे आपली, विविधतेने नटलेला माझा देश आहे, विविध भूगोल आहे. आणि राष्ट्रगीतात सुद्धा सांगितले, पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग, सगळ्या राज्यांचा याच्यामध्ये राष्ट्रगीतात उल्लेख आहे. सगळ्या राष्ट्रांच्या राज्यांच्या भाषा आपण स्वीकारलेल्या आहेत. आणि कोणतीही भाषा मोठी नाही, ज्या ज्या प्रदेशाची आहे त्या त्या भाषेची. एक दोन राज्यात हिंदी बोलले जाते म्हणून हिंदीच मुख्य भाषा असं आपण म्हणू शकत नाही. हिंदी आपण ठीक आहे कुठेतरी व्यवहारात आपण वापरतो, पण ज्या त्या राज्यात, आता साऊथच्या राज्याने हिंदीला पूर्ण विरोध केलेला आहे, पूर्ण त्यांचा GR हाणून पाडलेला आहे. तसं आपल्या मराठी राज्य सरकारने हिंदीवर जास्त प्रेम आलेलं दिसते. कोणाची मजबूर असेल, कोणाचं काय ते आपल्याला माहीत नाही, पण तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी आपल्या मराठी भाषेचा अस्मिता पणाला लावले हे जरा राजकीय नेत्यांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि मराठी भाषा जर राहणार नसेल तर आम्ही त्याला कडाडून विरोध करू. मी वैयक्तिक याविषयी नेहमी व्हिडिओ टाकत राहील आणि यातून विरोध करत राहील. लोकांना या गोष्टी माहीत नाहीत, ह्या गोष्टींना घेणं देणं नाही, पण या लहान लहान गोष्टी आहेत याचा इफेक्ट खूप मोठा आपल्या आयुष्यावर पडत असतो. आणि ज्या आपल्या ज्योतिबांनी असेल, कर्मवीर अण्णांनी ज्या शाळा उभा केल्या, या शाळा आज बंद पडत चाललेल्या आहेत, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. त्यासाठी सरकारचं काही धोरण नाही. सरकारने मराठी शाळांना सुविधा कशा जास्त देता येईल किंवा पटाची अट काढून तिथे शिक्षण कसं चांगलं देता येईल याच्यावर विचार न करता त्या शाळा बंद कशा पडतील याच्यावर जास्त विचार चालू आहे. का तर प्रायव्हेटायझेशन चाललं पाहिजे, राजकीय नेत्यांच्या शाळा चालल्या पाहिजे. तर हे होता कामा नये. जर असं झालं तर जी गरीब घराण्यातील मुलं आहेत या शिक्षणापासून वंचित राहतील आणि समाजात जी गरीब घरातली मुलं आहेत ती अशिक्षित राहिल्यामुळे, बेरोजगार राहिल्यामुळे समाजाचं वातावरण खराब होईल, मुलं शिक्षणापासून वंचित राहतील. ज्या कर्मवीरांनी आपल्या घरातील दागिने ठेवून या शाळा चालू केल्या त्या कर्मवीरांच्या शाळा आज बंद पडायला लागलेल्या आहेत. आणि आपल्या राजकीय नेते हे आपल्या स्वतः स्वार्थासाठी कुठल्या स्तराला जात आहेत. तर यासाठी पूर्ण महाराष्ट्रात एक आंदोलन शिक्षण धोरणाविरुद्ध किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी चालू आहेत याच्यावर उभं राहणं गरजेचं आहे. आम्हाला ना उजव्यांचं काय वाटतं ना आम्हाला डाव्यांचं काय वाटतं, आम्हाला फक्त विकास, शिक्षण आणि सामाजिक सलोखा या गोष्टी तीन महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी आम्ही आज शेतकऱ्याची अवस्था बघितली, बाकीच्या अवस्था बघितल्या तर हे खूप बाजूला जाऊन पडलेलं आहे. तर सरकार मायबापो, तुम्हाला एकच विनंती आहे की मराठी भाषेचा अपमान थांबवा, मराठी भाषेवर होणारा अन्याय थांबवा आणि हिंदी सक्ती ही तुम्ही मागे घेतली पाहिजे आणि मराठीचीच सक्ती नॉन ग्रँट शाळातसुद्धा तुम्ही केली पाहिजे आणि नॉन ग्रँट शाळांनासुद्धा तुमच्या सरकारच्या अंडर आणलं पाहिजे, कारण बंधन नसल्यामुळे नॉन ग्रँट शाळांची सुद्धा मजुरी वाढलेली आहे आणि हिंदी भाषा सर्रास शिकवली जात आहे, मराठी भाषा बाजूला पडत आहे. आणि तुम्हाला या जर शाळा वाचवायच्या असतील, मराठी भाषा वाचवायची असेल तर तुम्हाला काहीतरी ठोस उपाययोजना या सरकारला कराव्या लागतील. आणि जनतेला सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे, जर तुम्हाला शंड बनूनच जगायचं असेल, तुम्हाला या गोष्टींशी काही घेणं देणं नसेल तर शंड राहावा, झोपून जावा शांत आणि होणारा अन्याय सहन करत राहावा आणि आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या महाराष्ट्राला अंधारात ढकलून द्या. तुमच्या गळ्यात ज्यावेळी गुलामीची माळ पडेल, तुमच्या मुलांच्या गळ्यात ज्यावेळी गुलामीची माळ मिळेल, तेव्हाच तुम्हाला स्वातंत्र्याची किंमत काय आहे हे जाणवेल आणि लोकशाहीची किंमत काय आहे हे जाणवेल. तोपर्यंत मी थांबतो. धन्यवाद.